सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वप्रथम शारदीय नवरात्र उत्सवाच्या सर्वांना माझ्याकडून मनापासून खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आहे नवरात्रीमधला पहिला दिवस, घटस्थापनेचा दिवस. चला तर मग आज तुमच्यासाठी अगदी कमीत कमी वेळेतला अगदी छोटासा व्हिडिओ बघ बनवला आहे. कुठेही स्किप न करता नक्की पहा. एवढं सुंदर दर्शन, जणू काय आमच्या घरी साक्षात तुळजाभवानीच उभी राहिली आहे. एवढा सुंदर असा मूर्ती आम्ही सजवली आहे. तुम्ही कुठेही स्किप न करता नक्की व्हिडिओ पूर्ण पहा. पहिल्यांदा व्हिडिओ चालू केले केल्या तुम्ही पाहिला असेल तो आमचा हुंबरा. हुंबरा अगदी हळदीने पूर्ण सजवला होता. हळदीचा छानपैकी असा लेप दिला होता. सुंदर अशी दारासमोर रांगोळी काढली होती आणि नंतर आम्ही घरात प्रवेश केला. त्याच्यानंतर आम्ही देवघरात आलो. देवघर पाहू शकता तुम्ही. पहिल्यांदा मी आपला गणपती बाप्पाची मूर्ती दाखवली, आई तुळजाभवानीचा फ्रेम दाखवली, स्वामी समर्थांची दाखवली. असे खूप स्वा सारे फोटोज, खूप साऱ्या मूर्त्या आमच्या देवघरात आहेत. ही आमची आई तुळजाभवानीची मूर्ती अतिशय सुंदर आकर्षक अशी आहे. तिच्या शेजारीच आमचे स्वामी महाराज आहेत, तेही खूप सुंदर छान असे आहेत. तुम्हीच पाहू शकता, मोरपीस आहे, परडी आहे. प्रत्येक देवाऱ्यावर सॉरी देव देवाच्या खाली एक छानसं मोठालं पान ठेवलं आहे, विड्याचं पान. आमच्याकडं अशीच घटस्थापना असते. तुमच्याकडं घटस्थापना कशी असते ते कमेंट करून मला नक्की सांगा. हे आहे आपण धान्य जे पेरलं होतं ते कसं धान्य पेरलं आहे तेही तुम्ही पाहू शकता. आपल्या घ त्या क ह्याला घटाला आम्ही छानसं अशी हळदी कुंकवाची रेषा ओढल्या आहेत, त्यालाही दोरा बांधला आहे. हे आपलं अखंड ज्योत. ही ज्योत कधीच विजत नाही. नऊ दिवसात अखंड ही ज्योत चालूच असते. रात्रंदिवस ही ज्योत अशीच चालू राहते आमच्याकडं, ही कधीच विजत नाही. अशा प्रकारे ही ह्या ज्योतीलाही आम्ही सजवलं आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा देखावा म्हटला तरी चालेल. दरवर्षी नवरात्रात ही सजावट अशीच असते आमच्या घरी, अतिशय छान अशी. आता जणू काय साक्षात आई तुळजापूरची तुळजाभवानीच आमच्या घरात वास करते अशी ही मूर्ती. पाहता क्षणी डोळ्याचे पारणे फिटतील एवढी सुंदर. पाहू शकता तुम्ही. असं तिला बघितलं की तिच्याकडं बघ बघतच राहावं एवढी सुंदर अशी ही मूर्ती आहे. एवढं सुंदर अशी तिची सजावट दरवर्षी आमच्या घरी केली जाते. ही सर्व हाऊस मौज, ही सर्व सजावट माझ्या मोठ्या जाऊबाईच करतात. त्यांना प्रत्येक सणाची खूप हौस आहे. गौरी गणपती असो, किंवा नवरात्र उत्सव असो किंवा दिवाळी असो, लक्ष्मीपूजन असो, प्रत्येक गोष्टीत त्या देवासाठी त्या पुढेच असतात. पाहू शकता तुम्ही अशी ही मूर्ती, एवढी सुंदर मूर्ती तुम्हाला या माझ्या एकाच व्हिडिओत तुम्हाला जवळजवळ तुळजापूरच्या आई भवानीचंच दर्शन होईल. एवढं देखणं रूप, एवढं सुंदर रूप. दरवर्षी आमच्या घरात असंच नऊ दिवस वास करत असतं, बारा महिने म्हटला तरीही वास करत असतं. त्याच्या शेजारीच आम्ही आमच्या आईची ओटी भरली आहे, तेही तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आमच्या घरी दरवर्षी नवरात्र उत्सव छानपैकी आनंदात साजरा केला जातो. त्याच्या शेजारीच एक लिंबूही ठेवला आहे. तो लिंबू कशासाठी ठेवायचा? तो आपल्या घरी दृष्ट लागू नये, आपल्या देवीला दृष्ट लागू नये म्हणून ठेवायचा. अशा पद्धतीची ही आमची आहे घटस्थापनेची नवरात्रीची पूजा. पाहू शकता तुम्ही, अगदी कमी, अगदी छोटासा व्हिडिओ आहे, कुठेही स्किप न करता नक्की पहा. नवरात्रीची ही पूजा अशा पद्धतीने आमच्या घरी केली जाते. आमच्या घरी तुळजापूरच्या आई भवानीची परडीही आहे, त्यामुळे दरवर्षी थाटामाटात आमच्याकडं अशा पद्धतीचं घट बसवला जातो, अशा पद्धतीने पूजा केली जाते. नवरात्रीत नऊ दिवस आमच्या घरी उपवासही असतो. माझ्या सासूबाईंचा अगोदर होता, आता त्याच्यानंतर माझ्या जाऊबाईंचा आहे. नऊ दिवस अगदी फक्त फळांवरचा हा उपवास असतो. काही काही ठिकाणी महिला वर्ग खिचडी खातात किंवा वरी खातात किंवा वरीची भाकरी वगैरे असं खातात, पण आमच्या इकडं तसं काही खाल्लं जात नाही. आमच्या इकडं पूर्ण फळांवरच हे नवरात्रामधले उपवास केले जातात. दूध पिलं जातं, याच्या व्यतिरिक्त आमच्यात काहीही खात नाहीत. अशा पद्धतीनं ही आमची अगदी छोटीशी नवरात्रीतली सुंदर अशी पूजा पाहू शकता. ही पण आमची तुळजाभवानी आईचीच मूर्ती आहे, छोटीशी आहे. हिलाही रोज आम्ही गजरा घालतो, रोज नित्य नेमाने हिचीही आमच्या घरी खूप भक्तिभावाने सेवा केली जाते. तुळजापूरच्या आई भवानीचा आमच्या घरावरती खूप मोठा आशीर्वाद आहे. तिच्या आशीर्वादामुळेच आमच्या घराची सर्व प्रगती, आमच्या घरातलं सर्व सुख समृद्धी ही आमच्या तुळजापूरच्या या आईमुळेच आहे. अशा पद्धतीची ही पूजा आमच्या घरी दरवर्षी खूप भक्तिभावाने, प्रेमाने, खूप थाटामाटात अशी होते.
तुळजाभवानी माता की जय, तुळजाभवानी माता की जय.
धन्यवाद.